पांढरे केस तोडले की जास्त पांढरे केस येतात असं तुम्ही नेहमी ऐकत असाल, हो ना? पण खरंच पांढरे केस तोडल्याने जास्त पांढरे केस येतात का? यात किती तथ्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. आता सर्वात आधी पाहूयात पांढरे केस नेमके येतात कशामुळे. तर जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं तसं केसांना नैसर्गिक रंग प्राप्त करणाऱ्या रंगपेशी ज्या असतात त्या कमी व्हायला लागतात, ज्यामुळे केस पांढरे व्हायला लागतात. पण आता हल्ली काय झालंय ना, बदलत्या लाईफस्टाईलमुळे, वाढत्या स्ट्रेसमुळे म्हणजेच ताणतणावामुळे अगदी तरुण वयातच बऱ्याच जणांचे केस पांढरे होतात. कधी कधी असं सुद्धा होतं की सगळे केस पांढरे होत नाहीत, पण एखादाच केस फक्त पांढरा होतो आणि हे बऱ्याच जणांसोबत होतं. आणि मग आपण तो केस तोडायला सुद्धा घाबरतो, कारण अगेन केस तोडला की जास्त केस पांढरे होतात अशी भीती आपल्या मनात असते. आता पांढरा केस तोडल्याने अजून केस पांढरे होतात का हे पाहूयात. तर एखादा पांढरा केस तोडल्याने आजूबाजूचे केस पांढरे होत नाहीत हे एक मिथ आहे, म्हणजेच अफवा आहे. मग याचा अर्थ असा होतो का की तुम्ही पांढरा केस तोडायला हवा? तर तसंही नाहीये. याचं कारण असं की आपण जेव्हा कोणताही केस तोडतो ना, मग तो काळा असू दे किंवा पांढरा असू दे, याने काय होतं, तुमच्या हेअर फॉलिकल्सचं नुकसान होतं, ज्यामुळे केसांची वाढ खुंटते म्हणजेच थांबते, ज्यामुळे खरं तर केस न तोडण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे पांढरा केस तोडल्याने अजून पांढरे केस येतात हे जे बोललं जातं ती खरं तर अफवा आहे. पण केस तोडल्याने तुमच्या केसांचं नुकसान मात्र नक्कीच होऊ शकतं, ज्यामुळे केस काळा असू दे किंवा पांढरा असू दे त्याला तोडणं आपल्याला अवॉइडच करायचं आहे. आता केस लवकर पांढरे होऊ नयेत किंवा तुमचे केस जर ऑलरेडी पांढरे झाले असतील तर नेमकी काय काळजी घ्यावी हे पाहूयात. आता एकदा तुमचा केस पांढरा झाला असेल तर त्याला पुन्हा रिव्हर्स करता येत नाही, म्हणजेच पुन्हा त्याला नैसर्गिकरित्या काळा करता येत नाही, त्याचा कलर जो आहे तो रिव्हर्स करता येत नाही, अनटिल अँड अनलेस तुम्ही हेअर कलर करताय. पण तुम्ही काय करू शकता, केस जास्त प्रमाणात आणि वयाच्या आधी पांढरे होऊ नयेत याची काळजी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ते कसं, तर तुम्हाला चांगला आहार घ्यायचा आहे, बाहेरचं खाणं तुम्हाला टाळायचं आहे. तुम्ही जितकं पौष्टिक अन्न खाल ना तितकं ते तुमच्या स्किनवरती आणि तुमच्या केसांवरती रिफ्लेक्ट करतं आणि हे सगळे त्रास तुम्हाला होत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे केसांची व्यवस्थित काळजी तुम्हाला घ्यायची आहे, नियमितपणे केसांना तेल लावायचं आहे, जास्त केमिकलयुक्त प्रोडक्ट्स तुम्हाला वापरायचे नाही आहेत. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला व्यवस्थित झोप घ्यायची आहे आणि जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही आहे, कारण की ताणतणाव हे केस पांढरे होण्याचं मुख्य कारण असू शकतं. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला स्ट्रेस असेल, तुम्ही ताणतणावाखाली असाल तर योगा करायला सुरुवात करा किंवा मेडिटेशन म्हणजेच ध्यान करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचा स्ट्रेस तुम्हाला कंट्रोलमध्ये आणता येईल, तो कमी करता येईल आणि त्याचा परिणाम तुमच्या केसांवरती किंवा तुमच्या आरोग्यावरती होणार नाही. ऑल्सो वयाच्या आधी जर तुमचे केस पांढरे व्हायला लागले असतील तर जे केस पांढरे झालेत ते पुन्हा आपल्याला काळे करता येणार नाहीत, हे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. पण केस जास्त प्रमाणात पांढरे होऊ नयेत त्यासाठी एक मी हेअर मास्क मध्यंतरी शेअर केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. म्हणजे ज्या मी बाकीच्या टिप्स दिल्या तुम्हाला त्यासोबत तुम्ही तो हेअर मास्कसुद्धा नियमितपणे वापरा.
तुमची जी केस पांढरे होण्याची जी प्रोसेस आहे ती नक्कीच डिले होईल. अशा पद्धतीने एक पांढरा केस तोडल्याने अजून जास्त प्रमाणात पांढरे केस येतात का याबद्दलचे फॅक्ट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.